आणि आम्हाला शंभर टक्के अशा आहे आमच्या गरिबांसाठी गरिबांच्या खऱ्या मागण्या रास्त मागण्या कायद्यातल्या त्या मान्य करायसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करायला जागाच मान्य देवतेनेच ती दिलेली आझाद मैदानला तुम्ही शांततेत आंदोलनं कायद्याच्या नियमात राहून करू शकता त्यांनीच दिलेल्या जागेवरतीच आम्ही चाललो आहे शांततेत ते सांगतील ते नियम पाळू आम्ही सांगतील ते नियम पाळू त्यांना परवानगी आम्हाला द्यावंच लागणार आहे आणि न्यायदेवता शंभर टक्के देणार आमचे वकील बांधव आता जाते पाटील अगोदर तुम्ही निवेदन दिलं होतं का पोलिसांनी परवानगी दिली होती का आझाद मैदानावर मग दिल्याशिवाय रद्द केली काय दिलीच ना तेव्हाच रद्द केली नाही फडणवीसनी केले असं नाही आता खेळ सांगितला असन काही बाजू मांडली न्यायदेव तर आमची बाजू ऐकून घेईल आमचा न्यायालयावर विश्वास आहे व आम्हाला मिळणार मी जाणार आहे भाऊ अमरण उपोषण मी एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता सुरू करणार आहे इंग्रजाच्या काळात परवानगी घ्यावत्या फडणवीसच्या काळात नाहीत म्हणजे किती अवघड आहे कायद्याला सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी का माझ्या गरिबाच्या मुळावर उठलं आहे मराठ्यांच्या माहीत नाही आम्हाला पण पन... खेळ करतो पण पन... ते न्यायालय न्यायालय न्यायदेवता न्यायदेवता आहे शंभर टक्के न्याय करणार मिळणार नाही बघा तुम्ही मिळतोय का सकाळीच तुमच्याकडं ओएसडी आली होती त्यांची भेट झाली आणि त्यानंतर दुपारी असा निर्णय येतो इकडं फडणवीसांनी ओएसडी तुम्हाला भेटायला पाठवले आणि दुपारी तुम्ही म्हणतात की फडणवीसांनी षडयंत्र केलं आहे हा मग आता जे आहे ते आहेच पण एक गोष्ट त्याच्यातून सिद्ध झाली की काल त्यांच्या काही लोकांनी काही दोन चार पाच दहा आमदारांनी पाच दहा आमदारांनी त्यांच्या विनाकारण आरडाओरडा केला मी शिवी नाही देऊन दिली म्हणले म्हणजे ते काय गैरसमज पसरायचा प्रयत्न केला मी तर काय मीडियाच्या बांधवांच्या एक मिनिटात मागं घेतला ते शब्द पण ते बोलता बोलता मराठवाड्यातली भाषा आहे ती गोरगरिबांची ते माल छापा जेवणारे पाहिजे ब त्याला शी नाही म्हणत त्याला शी नाही म्हणत आणि हे सुद्धा लक्षात आलं की नाही आहे पण ते कोण बाई आहे कोण ताई ती कोण आहे त्या दोन चार जणांनी त्यांनी ते, ते टाकलं आणि नंतर ते लोकांच्या लक्षात आलं महाराष्ट्रातल्या पण की यांनी जाणून बुजून केलं आणि जर ते केलं नसतं तर सामच्या माध्यमातून जाहीर सांगतो फडणवीसांना जर वाटलं असतं खरोखर दिल्यात ते आ, आ, ती बोली भाष्यात आहे भाषणात ओघात आलेला विषय येतो तरी शब्द ये मागं घेतला आम्ही आई म्हणल्यावर आईच असती मागं घेतला त्यात आता काही विषय राहिलाच नाही पण जर त्यांना वाटलं असतं शी दिली तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा ओडी पाठीलाच नसतं हां इथंच सगळं ते विषय संपला आता हा मराठ्यांनी ओळखला आता की ते ह्या मधल्याने हे मधल्याने चाबरापणा केला आमदार काही के पाहिजे असतात पदं फिद काही घ्यायचे असते बोललो गेला मग जरा पाटलाला बोलल्यामुळं आता आम्ही बोललो द्या आम्हाला काहीतरी आता ते त्या तुकड्या टाकण्यासाठी चाललं असेल ते नसता फडणवीस साहेबांनी त्यांचा ओहिडी पाटीलच रास्ता हे सिद्ध झालं म्हणून मराठी आणखीन जागे झाले आता हा जागे झाले मधल्याने मुद्दाम मला बदनाम करायचा प्रयत्न केला मला आरोपीच्या पिंजऱ्यात तोबा करायचं काम केलं पण मराठी हटले नाही ना आता मराठीने ओळखले आता यार पार आहे निर्णायक टप्पा आहे आता नाही तर कवास नाही त्यामुळे मराठीने सगळे मतभेद बाजूल ठुले संघटना बाजूल ठुल्या समन्वयक सगळे भिडे सगळ्या राजकीय पक्षाचे भिडले सगळ्या सरपंचापासून ग्रामपंचायत सदस्यापासून जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती नगरसेवक हो नगराध्यक्ष महापौर सगळे तुटून पडले आता आता कोणी घरी राहत नाही जे घरी राहील ना त्याला स्वतःचीच लाज वाटणार आहे यायला आपण मराठीच्या असून घरी झोपलो सगळं राज्य तिकडे शांततेतला ढायले गेलं मुंबईला आणि आपण घरी झोपलो अपमान वाटणार ते जीवाला खाणार थांबत नाही कुणी आता बिघडले आता निघाले सगळे पाटील आझाद मैदानावर ठाम आहेत उपोषणासाठी तुम्ही कोर्टाच्या निर्णयानंतर देखील अरे बाबा कोर्टाच्या निर्णयावर मी काहीच बोलत नाही मी त्यांचा सन्मान करतो आहे आमचे वकील आता बाजू मांडतील आम्हाला शंभर टक्के न्याय देवता न्याय देणार परवानगी देणार हां मी त्याच्यावर बोलतच नाही पण तीच जागा न्यायदिवतीनेच दिलेली की शांततेत लोकशाहीच्या मार्गाचे तुम्ही असणारे आंदोलनं तिथं करू शकता आम्ही न्यायालयाचे सगळ्या नियमाचं पालन करून उपोषण आझाद मैदानलाच करणार न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करून आम्ही उपोषण आझाद मैदानलाच करणार न्यायालय आम्हाला परवानगी देईल अशा प्रकारचा विश्वास जो हो आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे अक्षय शिंदे मोहम्मद इरफान सा, अक्षय शिंदे साम टी न्यूज अंतरवली सराठी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या